नमस्कार, मी गंगाधर कदम. आपला किनवट न्यूजमध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत. आपण पाहत आहात किनवट परिसरातील बातमी.
दिनांक 11 मे रोजी किनवट शहरातील भाजी मार्केटमध्ये सायंकाळी 7:30 वाजताच्या दरम्यान एक महिला भाजीपाला खरेदीसाठी आली असता अचानकपणे तिच्या पतीने भर मार्केटमध्ये तिच्या अंगावर पेट्रोल टाकून आग लावल्याची खळबळजनक घटना किनवट शहरात घडली असून मार्केट बंद स्थितीत होत असताना उपस्थितीत नागरिकांनी पाणी टाकून त्या महिलेचे प्राण वाचविले. किनवट शहरातील प्रियंका सातपुते ही महिला आपल्या मुलाबाळासाठी व संसारासाठी भाजीपाला खरेदीसाठी सायंकाळी 7:30च्या वाजताच्या सुमारास आली असता अचानकपणे तिच्या पती अर्जुन सातपुते हा एका सोनपापडीच्या डब्यामध्ये पेट्रोल आणून त्या महिलेच्या अंगावर टाकले व महिलेस आग लावली. अचानकपणे घेतलेल्या आगीमुळे बंद होणाऱ्या मार्केटमधील व्यापाऱ्यांनी ती स्थिती पाहून दुकानात उपलब्ध असलेले पाणी त्या महिलेच्या अंगावर टाकून महिलेचे प्राण वाचविले. महिलेचे पती अर्जुन सातपुते यांनी स्वतःच्या पत्नीवर असा प्राणघातक हमला का केला हे मात्र कळाले नसून आरोपीस दोन पत्नी असल्याची माहिती कळाली असून जळालेली पत्नी ही पहिली लग्नाची पत्नी असून तिला तीन मुले असल्याचे स्वतः महिलेने या परिस्थितीमध्ये सांगितले. नागरिकांनी पोलिसांना ही घटना कळविण्यासाठी वारंवार फोन करून पोलीस प्रशासन घटनास्थळी पोहोचले. तर शहरामध्ये शांतता व सुव्यवस्था कायम राहण्यासाठी बीट अंमलदार नियुक्ती असतानाही येथील बीट अंमलदारांनी सायंकाळच्या वेळी फोन उचलणे दुरापत झाल्यामुळे अशा बीट अंमलदाराचे कर्तव्यदक्ष नोकरी नसल्याचे समजले जाते. पोलिसांनी पोलीस वाहनामध्ये जळालेल्या महिलेस ग्रामीण रुग्णालय गोकुंदा येथे ग्रामीण रुग्णालय उपचारासाठी नेले असून पोलीस निरीक्षक चोपडे, पोलीस महिला कॉन्स्टेबल गजलवाड, बदमवाड व ट्रॅफिक पोलीस कर्मचारी अनंतवार हे घटनास्थळी पोहोचले. आरोपी मात्र फरार झाला.
परिसरातील बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा Aapla Kinwat News. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि या चॅनलला सबस्क्राईब करा.